ही आहे आपली पृथ्वी. जवळपास 6,500 किलोमीटरची रेडियस जरी असली तरी या पूर्ण स्पेसच्या कम्पॅरिझनमध्ये एक छोटासा डॉट. ह्या छोट्याशा डॉटमधून म्हणजे आपल्या पृथ्वीमधून समजा 1 बिलियन किलोग्रॅम प्रत्येक सेकंदाला गायब झालं तर तुम्हाला काय वाटतं, आपल्या पूर्ण पृथ्वीला गायब होण्यासाठी किती वेळ लागेल? आता एक दिवस, एक महिना का एक वर्ष? जेवढा इंटरेस्टिंग प्रश्न आहे तेवढंच इंटरेस्टिंग आन्सरसुद्धा. Welcome to Astronomy 101 Series, ज्याच्यामध्ये आपण पूर्ण युनिव्हर्स एक्सप्लोअर करतोय one reel at a time. ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी थोडेसे गणित करावं लागणार आहेत. मी ऑलरेडी केलेत, तुम्ही बघा. ही आहे आपल्या पृथ्वीचं टोटल वजन. आता ही संख्या शब्दामध्ये कशी लिहायची ती तुम्ही कमेंटमध्ये लिहून सांगा. आता यातून 1 बिलियन किलोग्रॅम पर सेकंड गायब होणार आहे, म्हणजे 1 बिलियननी भाग दिला तर आले एवढे सेकंद. हां, टाईम भेटला आता सेकंड्समध्ये, पण आता एवढे सेकंद म्हणजे नेमका किती वेळ ही मला पण माहीत नाही. अजून थोडं पुढे जाऊ. त्याला 60नी भाग दिला तर आले एवढे मिनटं, आणि अजून 60नी भाग दिला तर आपल्याला भेटले एवढे तास. आता हे तासाचा आकडासुद्धा एवढा मोठा आहे की आपल्याला अजून थोडं पुढे जावंच लागणार आहे. या तासांचं दिवसांमध्ये कन्व्हर्जन केल्यास आले एवढे दिवस. आकडे अजून पण एवढे मोठे आहेत की मी प्रत्येक आकडा वाचून सांगू शकत नाही. आणि शेवटची ही स्टेप केल्यानंतर आपल्याला आकडा भेटतोय 18.8 कोटी वर्ष. म्हणजे विचार करा, 1 बिलियन किलोग्रॅम पर सेकंड आपण पृथ्वीमधून जरी गायब केलो तरी 18.8 कोटी वर्ष पूर्ण पृथ्वी गायब व्हायला लागणार आहेत. एवढी मोठी पृथ्वी आपली. आता इमॅजिन करा आपला सूर्य किती मोठा असेल, अशा करोडो सूर्यांपासून बनलेली आपली आकाशगंगा किती मोठी असेल, आणि अशा करोडो आकाशगंगांपासून बनलेलं आपलं युनिवर्स किती मोठं असेल. वेट अ मिनिट, पण मला कसं कळलं की पृथ्वीचं वजन तेवढं आहे म्हणून? बघू पुढच्या भागात.